विसभामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. निवडणुकांचे पडघम आता वाजायला सुरुवात झाली. विशेषतः पुण्यामध्ये फुरसुंगी आणि उरळी देवाची ही जी नगर परिषद नव्याने निर्माण झालेली आहे महानगरपालिकेच्या हद्दीच्या शेजारी, आणि या ठिकाणी अनेक गोष्टी घडत असतात. त्याच्यानंतर शहराच्या बाजूला असल्यामुळं इथं नागरीकरण सुद्धा ही मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. अनेक इथं प्रश्न आहेत लोकांचे आणि या सगळ्या गोष्टीमध्ये कुठेतरी या इथल्या नागरिकांना दिलासा देणं, त्यांचे प्रश्न सोडवणं, त्यांच्या मूलभूत सुविधा, त्यांना पायाभूत सुविधा निर्माण करून देणं, यासाठी याच भागातले परिसरात प्रसिद्ध ॲडव्होकेट असणारे अमोल कापरे आज माझ्यासोबत आहेत. त्यांना विचारूयात, ते स्वतः या निवडणुकीमध्ये इच्छुक आहेत आणि आता त्यांनी त्या पद्धतीनं तयारी सुद्धा केलेली आहे. सर, विसभामध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्ते.
तुम्ही या नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी आता तयारी केलेली आहे.
बरोबर.
तुमचा एकूणच बॅकग्राऊंड जो आहे या परिसरामध्ये किंवा एकूणच तुम्ही या परिसरातला वावर जो तुमचा जो आहे तो कशा पद्धतीचा आहे आणि तुम्ही इच्छुक का होता या सगळ्या गोष्टीसाठी?
मुळातच फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद ही पहिली इलेक्शन आहे. यामध्ये तुकाई दर्शन हा एक प्रभाग क्रमांक 12 म्हणून ओळखला जातोय. त्यामध्ये मी स्वतः निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे. मी 1999 साली तुकाई दर्शन या प्रभागामध्ये राहायला आलेलो आहे. माझी जुनी नाळ आहे. मी फाउंडर मेंबर आहे तुकाई दर्शनचा. तेव्हापासून मी माझे सामाजिक कार्य करत आहे. राजकारण करत असताना मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून विविध पक्षाच्या उपक्रम राबवलेले आहेत. त्या माध्यमातून मी वेगवेगळे कामं केलेली आहेत. मुळातच तुकाई दर्शन हा जो परिसर आहे हा उच्च शिक्षित लोकांचा, जनतेचा हा प्रभाग आहे. या येथील लोकांची विचारसरणी ही उच्च आहे. त्यांची विचारसरणी ही विकासाच्या दिशेने जाणारी आहे. विकास म्हणजे विकास हा फक्त त्यांचा अजेंडा आहे. विकासाच्या दृष्टीने जाणारा व्यक्ती हा त्यांना त्यांचा आपलासा वाटतो. दुसरी गोष्ट, येथे काम करत असताना येथील मूलभूत सुविधा आहेत त्या बऱ्याच वर्षापासूनच्या त्या पेंडिंग राहिलेल्या आहेत. त्या पूर्ण करणे आणि त्या पूर्ण करत असताना प्रशासकीय नॉलेज असणे हे मला नॉलेज आहे. मी त्या माध्यमातून मी ती कामं करू शकतो. म्हणून मी आज रोजी निर्णय घेतलेला आहे की मला तुकाई दर्शनची प्रभाग क्रमांक 12ची निवडणूक लढवायची आहे.
एकूणच तुमचं हे तरुण नेतृत्व बघितल्यानंतर या भागामध्ये तुमचा जो कौटुंबिक बॅकग्राऊंड आहे तो कशा पद्धतीचा आहे? कारण कसं असतं की राजकारणामध्ये एक तर बॅकग्राऊंड असावा लागतो किंवा जर नसेल तर ते नव्यानं नेतृत्व उभं करावं लागतं आणि त्याला आव्हानं खूप असतात. त्याबद्दल काय सांगा?
मुळातच माझे वडील हे 1979 साली पुण्यामध्ये आले. आमचं मूळ गाव पुरंदर तालुक्यातील नाझरे आहे. माझे वडील पुण्यामध्ये जेव्हा आले तेव्हा टेल्को कंपनीमध्ये जॉबला लागले. त्यांनी पहिल्यांदा हडपसर येथे वास्तव्य करण्याचं ठरवले. पहिल्यांदा सातवडी गोंधळनगर म्हणजे त्यावेळची विठ्ठलनगर ग्रामपंचायत अशी होती. विठ्ठलनगर ग्रामपंचायत येथे ग्रामपंचायत सदस्य होते. त्यानंतर ते नोकरी करत असताना टेल्को कंपनीमध्ये 2 टर्म युनियन लीडर होते. त्यामुळे त्यांची राजकीय नाळ, सामाजिक नाळ ही जोडलेली आहे. त्यांचाच एक वारसा घेऊन मी पुढे चाललेलो आहे की त्यांच्या वारसाचा मी पुढं वारसा पुढे घेऊन जाऊ शकतो ही मला अपेक्षा आहे आणि मी ते करू शकतो. आणि एक सामाजिकदृष्ट्या काम करण्याची सक्षम मी आहे, त्या दृष्टीने मी पुढे चाललेलो आहे.
तुम्ही या भागात राहता आता किती वर्ष झालं आहे. सगळ्यात मोठा कचरा डेपो हा तुमच्याच भागामध्ये आहे. सगळ्या पुण्याचा कचरा इथे येतो.
बरोबर.
कॅपिंग झालं याही पूर्वी, परत आणि काही गोष्टी समस्या आहेत आणि त्याचा त्रास इथल्या नागरिकांना होतो, आजही होतो.
बरोबर. हो. बरोबर.
ही सगळी मोठी एक सगळ्यात मोठी समस्या ह्या भागातली आहे आणि विशेषतः पाण्याचा जो प्रश्न आहे, कारण की पुण्याचा हा पूर्व भाग आहे.
बरोबर.
हडपसर हा सगळा पूर, फुरसुंगी वगैरे हा जर आपण बघितलं तर पूर्व भाग आहे, पाण्याचा प्रश्न आहे. हे दोन मूलभूत प्रश्न जे आहेत ते इथे महत्वाचे आहेत. तुमचं नियोजन किंवा तुमचं प्लॅनिंग ह्याच्याकरता काय असणार आहे?
पुण्याचा कचरा डेपो म्हणून ही फुरसुंगीची ओळख आहे. फुरसुंगी आणि उरुळी देवाची या दोन गावांमध्ये विभागून कचरा डेपो विस्तारित झालेला आहे. ओपन डम्पिंग करू नये हे हरित लवादाचं डायरेक्शन्स आहेत, तरी नियम बाजूला ठेवून ते केलं जातं. परंतु गेल्या 10 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये पुणे महानगरपालिकेने तो ओपन डम्पिंग कचरा करणं बंद केलेलं आहे. आता त्यावरती कॅपिंग चालू केलेलं आहे. त्यामुळं काही प्रमाणामध्ये त्याचा वास येणं, लिचिड तयार होणं हे बंद झालेलं आहे. राहिला प्रश्न पाण्याचा. पुणे महानगरपालिकेच्या हद्दीला लागून आमची गाव आहेत. म्हणजे पुण्याची वेस ही आमच्यापासून सुरुवात होती. फुरसुंगी हद्दीमधून आम्ही पुणे शहरामध्ये जातो. येणारं पाणी म्हणजे लष्कर पाणी पुरवठा हा एक विभाग आहे.
हो,
लष्कर पाणी पुरवठा मार्फत तुकाई टेकडीवरती एक MGP ची पाण्याची टाकी तयार केलेली आहे. त्या टाकीच्या मार्फत तुकाई दर्शन, फुरसुंगी, भेकरेनगर या विविध भागांना पाणी पुरवठा केला जातो. आमची तुकाई दर्शन हा टेकडीच्या लगत भाग आहे. तुकाई टेकडीच्या वरती MGP ची पाण्याची लाईन आहे, पाण्याची टाकी आहे. ती पाण्याची टाकी आमच्या बगलाला असून आम्हाला मुबलक पाणी मिळत नाही.
बरोबर.
हा सर्वात मोठा शोकांतिका आहे. माझा प्रयत्न असा राहील की माझ्या शेजारी असणारी पाण्याच्या टाकीचं मुबलक पाणी दररोज किमान 1 तास माझ्या तुकाई दर्शनच्या परिसरातील वासियांना मिळालं पाहिजे, हा माझा प्रयत्न राहील.
तुमच्या भागातून पालखी मार्ग जो आहे तो गेलेला आहे, त्याचंही काम सध्या सुरू आहे. आणि अंतर्गत रोड जे आहेत, मुळात इथं गुंठेवारीचं बांधकाम खूप मोठ्या प्रमाणात झालेले आहे आणि त्यामुळं जे रोडचे प्रश्न आहेत किंवा वाहतूक खोळंबा जो होतो इंटरनल भागामध्ये आणि मोठ्या रोडला, तर तो कशा पद्धतीने तुम्ही सोडवणार?
बरोबर.
पुणे सासवड रोड हा नितीन गडकरी साहेबांनी 965 राष्ट्रीय महामार्ग, त्याला पालखी महामार्ग असं नाव दिलेलं आहे. गेले 10 ते 15 वर्ष मी पालखी महामार्ग विकसित व्हावा यासाठी पत्रव्यवहार केलेले आहेत. वेळोवेळी निषेधाचे फ्लेक्स लावलेले आहेत. आणि तुकाई दर्शन हा परिसर फुरसुंगी हद्दीपासून स्टार्ट होतो. हडपसरपर्यंतची ज्युरिडिक्शन वेगळं आहे, हद्द वेगळी आहे आणि फुरसुंगीची हद्द वेगळी आहे. तिथला जो महामार्गाचं काम ऑलरेडी झालेलं आहे सातवडी गोंधळनगरपर्यंत, फुरसुंगी हद्दीपासून तुकाई दर्शनापासून महामार्गाचं काम आता प्रगतीपथावरती आहे. आमची एवढीच मागणी आहे की ते काम लवकरात लवकर चालू करावं व तुकाई दर्शनच्या जनतेला त्या रस्त्यामुळं जो त्रास होतोय त्यातून त्यांना मुक्तता द्यावी.
ओके. मग हे सगळं झाल्यानंतर आता एक महत्वाचा जो प्रश्न आहे तो राजकारणाचा, स्थानिक राजकारणाचा. इतके वर्ष तुम्ही इथं राहता, तुम्हाला राजकारण तुम्ही जवळनं बघितलेलं आहे. अनेक काही जे तरुण आहेत, महिला सुद्धा या राजकारणात काही इथे जे काही गाववाले जे आहेत त्यांच्या महिला सुद्धा आता या निवडणुकीमध्ये उभारणार आहेत आणि काही अनुभवी नेते पण इथं या भागामध्ये आहेत. कसं बघता या सगळ्या राजकारणाकडं आणि काही आव्हानं आहेत का?
निवडणूक आले की लोकशाही आली. लोकशाहीमध्ये सर्वांना निवडणूक लढवण्याचा हक्क व अधिकार आहे. प्रत्येक जणांची अपेक्षा असते की बाबा निवडणूक आहे, मला इलेक्शन लढवायचे आहे. परंतु माझं एक म्हणणं आहे की निवडणूक लढवण्याआधी आपण कोणत्या प्रकारचं सामाजिक काम केलं आहे का? आपल्याला सामाजिक काम करण्याची आवड आहे का? आपण जर नगरसेवक या पदाकरता उभं राहणार असेल तर आपण त्यासाठी पूर्ण वेळ देऊ शकतो का? आपण त्या पदाला पूर्ण वेळ न्याय देऊ शकतो का? जर एखादं पद घ्यायचं असेल किंवा ते पद ग्रहण करायचं असेल तर त्या खुर्चीला, त्या पदाला न्याय देता आला पाहिजे, ही मी ह्या मताचा माणूस आहे.
विशेषतः सध्याची राजकीय परिस्थिती बघितल्यानंतर तुम्ही हे सगळं बघता की कशा पद्धतीनं राजकारण चालू आहे. एका रात्रीत एक उमेदवार तिकीट नाही दिले की दुसऱ्या गटात जातो, तो तिसऱ्या गटात जातो. तुम्ही एक सुशिक्षित व्यक्ती आहात, तुम्ही कोणत्या दिशेने वाटचाल करणार आहात?
मी प्रभाग क्रमांक 12ची निवडणूक लढविणारच आहे. मला तुकाई दर्शनचा विकास करायचा आहे, जो बऱ्याच दिवसाचा बॅकलॉग राहिलेला आहे. इथले असणारे पाणी प्रश्न, मुबलक पाणी पुरवठा नाहीये, कचऱ्याचा प्रश्न आहे, कचरा वेळच्या वेळी उचलला जात नाहीये, त्याचं नियोजन करणं गरजेचं आहे. जे रस्ते आहेत त्याच्या रस्त्याचं काही दुरावस्था झालेली आहे, त्या रस्ते मला दुरुस्त करणे ह्या बाकीच्या गोष्टी आहेत. त्यासाठी लागणारा जो फंड आहे, त्यासाठी लागणारे जे काम आहे ते तुमच्या नगर परिषद माध्यमातून होतंच, परंतु निधी आणण्याकरता पुणे जिल्हा नियोजन मंडळाकडनं तो निधी आणणं गरजेचं असतं. त्यासाठी असणारं नॉलेज हे गरजेचं असतं. त्यानंतर नगर परिषदेचं कामकाज जे आहे ते नगर विकास खात्याअंतर्गत चालतं. ते नगर विकास खात्याकडनं काही प्रमाणामध्ये फंड उपलब्ध करणं ह्या गोष्टी गरजेच्या असतात. राजकारण होत राहतं, परंतु राजकारण करीत असताना आपण ज्या भागाचं नेतृत्व करतो त्या भागाचा विकास करणं गरजेचं राहतं. हा विकास करणं माझ्यासाठी महत्त्वाचा विषय आहे. राजकारण होत राहील, परंतु हा जो बॅकलॉग आहे तो बॅकलॉग भरून काढणं ही आता काळाची गरज आहे. जर तो बॅकलॉग आज भरून निघाला नाही तर तुकाई दर्शनचं असणारं नाव, असणारी प्रतिमा ही मलिन होईल.
तुम्ही या भागात राहत असताना विशेषतः इथं एक गुन्हेगारीविषयी काही प्रश्न आहेत किंवा अवैध धंदे जे आहेत या भागात खूप मोठ्या प्रमाणात चालतात आणि त्याचा त्रास महिलांना होतो, नागरिकांना होतो. तुम्ही स्वतः वकील आहात, हे सगळे प्रश्न तुम्हाला जवळून माहिती आहेत. त्याच्याकरता तुम्ही विशेष काय प्रयत्न करणार आहात?
तुम्ही चांगला प्रश्न विचारलेला आहे. मध्यंतरी काळामध्ये तुकाई टेकडीच्या आजूबाजूला वेश्या व्यवसायासारखा प्रश्न होता. तो आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन साहेबांना भेटून तो व्यवसाय बंद करा, तिथं आमच्या इथं राहणाऱ्या ज्या महिला जातात त्या महिलांना जाता येता त्रास होतो, तरुण मुलं आहेत त्यांना जाता येता तिथला त्या काही गोष्टींचा त्रास होतो. त्यासाठी आम्ही पाठपुरावा केलेला, भविष्यामध्ये पाठपुरावा करत आहोत. कायदा व्यवस्था राखणं ही समाजाची आणि रहिवाशांची गरजच आहे, परंतु पोलीस प्रशासनाने देखील कायदा व्यवस्था हा व्यवस्थित राहावा यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. तुकाई दर्शनचा जो रहिवासी आहे हा सुशिक्षित आहे. सुशिक्षित माणसाला गुन्हेगारी ही कधीच आवडत नाही, त्याला त्या गोष्टीपासून लांब जावं वाटतं. त्यामुळं माझा हा प्रयत्न राहील की माझ्या तुकाई दर्शनच्या प्रभागामध्ये कधीच कोणत्याही प्रकारची गुन्हेगारी तोंड वर काढणार नाही, यासाठी माझा प्रयत्न राहील.
नक्कीच येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला नागरिकांनी का निवडून द्यावं?
विकास. मी मध्यंतरी माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून रस्त्याकरिता 1 कोटी रुपयाचा निधी आणलेला आहे. तो त्यांनी मला मुंबईचे आमदार शिवाजीराव गर्जे यांच्या माध्यमातून दिलेला आहे. त्याच्या माध्यमातून मी 1 कोटीचे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते पूर्ण केलेले आहेत. त्यानंतर MSCBच्या लाईन्स असतील, केबल्स असतील, त्याच्या DP असतील, त्याच्यासाठी 42 लाख रुपयाचा निधी हा दिलेला आहे. मी सत्यपुरम सोसायटीचा नेतृत्व चेअरमन म्हणून केलेला आहे. त्यामध्ये मी 24/7 MNGLची गॅसची पाईपलाईन ही आणलेली आहे. त्यानंतर पुणे महानगरपालिकेचं पाणी, पिण्याचे पाणी माझ्या माध्यमातून माननीय नामदार अजितदादा यांच्या माध्यमातून व आमच्या प्रभागाचे शेजारचे सुनीलदादा बनकर व माजी महापौर वैशालीताई बनकर यांच्या माध्यमातून रोज 1 तास प्यायचं पाणी मी सत्यब्रह्म सोसायटीला मिळवून दिलेलं आहे. हे माझं काम आहे. मी कामाचा माणूस आहे. मी काम दाखवलेलं आहे, पहिलं दाखवलं मग सांगतोय. मी हे रोज 1 तास प्यायचं पाणी, 24 तास तुमचं गॅसची पाईपलाईन. माझ्या तुकाई दर्शनमध्ये जो रहिवासी आहे, दोघं नवरा बायको हे जॉबला जाणारी माणसं आहेत. म्हणजे गॅसचा नंबर लावणे, गॅस आला का, तो गॅसचा सिलेंडर घेणे ही काय गरज नाही. तुम्ही फक्त कॉक चालू केला तर तुमच्याकडे गॅसची पाईपलाईन चालू आहे. 24/7 गॅस आणि मुबलक रोज 1 तास प्यायचं पाणी मी हे उपलब्ध करून दिलेलं आहे. त्यामुळे मला जाणीव आहे की मी तुकाई दर्शनला ते करू शकतो आणि ते आणू शकतो.
ॲडव्होकेट अमोल कापरे यांनी ज्या पद्धतीने सांगितलं की आधी केलं मग सांगितलं आणि आता ते निवडणुकीला सामोरं जात आहेत आणि ज्या केलेल्या कामाच्या जोरावर त्यांनी आता ही निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे, कामं केलेली आहे, जी सत्ता नसताना सुद्धा त्या निधी त्यांनी अजितदादांच्या माध्यमातून इथं आणलेला आहे, त्याचं चीज होईल यामध्ये काही शंका नाहीये. visabha.com.